Shri swami samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आपला बघा सप्ताह कालावधी येणार आहे वीस ते सव्वीस एप्रिल या कालावधीमध्ये सप्ताह चालणार आहे. तर या सप्ताह कालावधीमध्ये आपल्या महत्वाच्या ज्या सेवा असतात त्या केंद्रांमध्ये चालत असतात. तुमच्या घराजवळ जर swami samarth महाराजांचं dindoripranit केंद्र असेल तर नक्कीच बघा आणि तिथे आपल्याला महत्वाच्या ज्या सेवा असतात त्या देण्यात येत असतात. त्यासाठी नाव नोंदणी देखील केली जाते. मुख्य दरबार असतो बघा, दरबारामध्ये आपल्याला जर सेवा घ्यायच्या असतील तर त्याच्यात नाव नोंदणी करण्यात येते. पण मात्र नाव नोंदणी न करता देखील आपण प्रहरी जी सेवा असते, याग असतात, हे करू शकतो. पण तुम्हाला सांगेल तिथे जी सेवा करतो, प्रहरी सेवा असते, त्यासाठी नक्कीच नाव तुम्ही द्या. म्हणजे आपल्या हे नशिबात असेल तर नक्कीच आपल्याला ही सेवा करायला मिळणार असते. आता प्रहरे म्हणजे नेमकं काय बघा, सप्ताह जो चालत असतो, सप्ताहाचा आत्मा जो असतो तो म्हणजे प्रहर असतो. आपला जो स्वामींचा दरबार असतो त्यामध्ये दोन सेवेकरी वीणावादन करत असतात, दोन सेवेकरी हे जपमाळ घेऊन जप करत असतात, दोन सेवेकरी हे श्री स्वामी चरित्र सारामृत वाचन करीत असतात. या सेवेत कोणत्याही प्रकारचा खंड पडू देत नाही. प्रहर हे सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत महिला करत असतात आणि स-, तुम्हाला सांगते रात्री आठ ते सकाळी आठ पर्यंत पुरुष जे असतात ते सेवेकरी प्रहर करत असतात. याला प्रहरे सेवा असं म्हटलं जातं. या तीन सेवा ज्या असतात या कंटिन्यू खंड न पडता दरबारात चालू असतात. आता तिथे जर तुम्ही नाव नोंदणी दिली तरीही चालेल किंवा आपण असं पण गेलो दुपारच्या वेळी तरी देखील आपण करू शकतो, काही हरकत नाही. महत्वाचे पण असं कठीण वेळेस प्रहर करणे असतं, म्हणजे तो काळ कोणता असतो आणि अतिशय महत्वाचा जो वेळ असतो तो म्हणजे दुपारी बारा ते चार या दरम्यान आणि रात्री बारा ते चार या वेळेस आपण जर प्रहर सेवा केली तर तो अतिशय महत्वाचा ठरतो. कारण त्यावेळी सगळे जग झोपलेले असते, बरेच लोक झोपा झोडतात आणि त्यावेळी आपण आपल्या ब्रह्मांड नायकाचा प्रहर देत असतो. कठीण समय जो असतो दुपारचा आणि रात्रीचा, कोण कामास येतो या युक्तीप्रमाणे अधिक पुण्य या कठीण वेळेच्या माध्यमातून सेवेकरांना मिळत असतं. म्हणून दुपारी च-, बारा ते चार या माध्यमातून कठीण वेळेत झोपेचा त्याग करून प्रहर सांभाळायच्या असतात. त्याच पद्धतीने रात्री बारा ते चार या वेळी लक्ष्मी येण्याचा असतो, त्यामुळेच खूप मोठा लक्ष्मीचा आशीर्वाद या प्रहर करणाऱ्या सेवेकरांना मिळत असतो. प्रहराच्या वेळी श्री swami samarth महाराज व सेवेकरी यांचे संधान साधले जात असते. सप्ताहाच्या माध्यमातून बघा महाराज आपल्याकडून विशिष्ट वेळेस प्रहराची सेवा करून घेतात आणि प्रहरासाठी आपण दिलेला जो वेळ असतो हा वेळ आपल्यावर संकटे येतात त्यावर देखील मात करतात. त्यावेळेस महाराज आपलं स्वतःच ते रक्षण करत असतात आणि ते व्याजासकट हा वेळ आपल्याला आपल्यावर संरक्षण करून परत देत असतात. प्रहराच्या माध्यमातून सर्व प्रकारचे त्रास भोग नष्ट करण्याची कामे स्वामी महाराज करत असतात. सप्ताह काळात फक्त पारायण केले आपण किंवा गुरुचरित्राचे असू द्या किंवा कुठलेही पारायण केले आपण, पण प्रहराची सेवा मात्र केली नाही तर त्या सेवेकराची सेवा जी असते ती अपूर्ण ठरत असते. एवढं महत्व प्रहराला देण्यात आलेलं आहे. म्हणून सगळ्यांना सांगेल तर तुमच्या जवळ जर मठ असेल, महाराजांचं केंद्र असेल तर तिथे बघा दरबारात नक्कीच प्रहर सेवा ही आवर्जून करावी. त्याला खूप अनन्य असं साधारण महत्व असतं, कारण बरेच लोक हे पारायण करत असतात पण प्रहर सेवेला महत्व देत नाही, तर असं करू नका. तसंच तुम्हाला सांगेल याग जे असतात ते करण्यात येतात. नित्य स्वाहाकार देखील तिथे करण्यात येतो. आता कोणत्या दिवशी कोणता स्वाहाकार राहणार आहे मी तो दुसरा व्हिडिओ बनवते, पण स्वाहाकार नित्य स्वाहाकार तो असतो ते म्हणजेच काय तुम्हाला सांगू का, सप्ताह कालावधीमध्ये सर्व देवांना अधिष्ठित करतात. नित्य स्वाहाकार म्हणजे स्थापित देवतांचे नाममंत्राने केले जाणारे हवन आपल्या केंद्रांमध्ये होत असतात. आपण जेव्हा एखादा मंत्र स्वाहा म्हणून यज्ञकुंडात टाकतो तेव्हा परमेश्वराला अन्न ग्रहण करत असतो, म्हणजे त्यांना जेवण आपण देत असतो. प्रत्येक मनुष्याचे प्रश्न सुटावेत म्हणून देवतांच्या दर्शनासोबतच त्यांना जेवण देण्याची संधी आपल्याला या माध्यमातून मिळत असते. म्हणून तुम्हाला सांगेल नित्य स्वाहाकार देखील आपल्या केंद्रांमध्ये होत असतात आणि नक्कीच सगळ्यांनी ही संधीचा फायदा करून घ्या. वीस तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत आपले कुलदेव कुलदेवी सगळेच देवतांचे याग होणार असतात. गणपती बाप्पांचा याग असतो, तर नक्कीच सगळ्यांनी केंद्रांमध्ये भेट द्या आणि यागाचा वेळ कसा राहणार आहे ते जाणून आपण ती संधी साधून घ्या. तर एवढं महत्व या दोघी सेवांना आहे, नक्कीच सगळ्यांनी करावी. सांगते या सात दिवसांमध्ये औदुंबर प्रदक्षिणाला देखील महत्व देण्यात येतं. औदुंबराखाली भगवान स्वामी महाराजांचा वास असतो, दत्त महाराजांचा वास असतो, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्याचप्रमाणे चौसष्ट योगिनींचा वास सदैव दत्त महाराजांसोबत या वृक्षाखाली असतो. त्यास वंदन केल्याने सर्व इच्छित फल प्राप्त होत असते. भक्ती योगाचा सर्वात महत्त्वाचा योग म्हणजे प्रदक्षिणा आहे. प्रदक्षिणा केल्यावर सर्व तीर्थाचे दर्शन झाल्याचे पुण्यप्राप्ती आपल्याला मिळत असते, अशी मान्यता अध्यात्मामध्ये देण्यात आलेली आहे. मनातील सर्व वाईट विचार दूर होतात, म्हणूनच किमान अकरा प्रदक्षिणा करणे गरजेचे आहे. प्रदक्षिणेमुळे त्वचेचे, श्वसनाचे विकार जे असतात ते नाहीसे होत असतात. बाहेरील बाधा जर असतील ते सुद्धा निवारण होत असतात. म्हणून आपण या जो कालावधी चालणार आहे या कालावधीमध्ये नक्कीच प्रदक्षिणा औदुंबराला कराव्यात. निदान अकरा तरी प्रदक्षिणा दररोज कराव्यात. तर हे महत्व औदुंबर प्रदक्षिणा करण्याचं आहे. नक्कीच या सप्ताहामध्ये सगळ्यांनी या सेवांचा लाभ घ्या अशीच विनंती करेल. चला मग सांगितलेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री swami samarth.